प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नंदू जाधव, अरुण घुगे, इंदुबाई नागरे, पल्लवी पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना नेते किशोर दराडे, संपर्क प्रमुख विलास शिंदे, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या नवनियुक्त नगराध्यक्षा सौ त्रिवेणी तुंगार उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेना उमेदवार नंदू जाधव, पल्लवी पाटील, अरुण घुगे, इंदुबाई नागरे उपस्थित होते.
प्रगती कशी करावी तर याचं उत्तम उदाहरण असेल तर अरुणभाऊ घुगे असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की कामगाराची जाण असलेले, सुखदुःखामध्ये कामगारांना काय दुःख असतं, त्या दुःखामधून कुठं गेलं पाहिजे, त्याला कशी मदत केली पाहिजे, त्या कामगाराच्या मुलाला उच्च शिक्षित कसं केलं पाहिजे, कामगाराच्या कुटुंबाकडे लक्ष कसं दिलं पाहिजे, कामगाराच्या कुटुंबाचं दुःख कसं असेल, दवाखाना कसा असेल, हॉस्पिटल कसं असेल आणि ह्या कामगारांना ज्या ज्या शासकीय योजना असेल, त्या केंद्राच्या असेल, त्या राज्याच्या असेल, या कामगाराच्या पायथ्याशी कशा आणून दिल्या पाहिजे, याचं जर उत्तम उदाहरण असेल तर अरुणभाऊ घुगे असेल. दुसरे आमच्या मातोश्री आदरणीय इंदुताई, आमच्या खरं तर विक्रमची आई काय आणि माझी आई काय, विक्रम अण्णाची आई काय आणि माझी आई काय, खरं तर एका तरुणाला लाजवेल, एका तरुणीला लाजवेल असं काम करणारे असेल तर आमच्या इंदुताई असेल. आपल्याला सामान्य कुटुंबातून, खरं तर मला तुम्हाला माहीत असेल की नसेल मला माहीत नाही, परंतु ज्या वेळेस
सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. नागरेजी आपल्या संपूर्ण टीमने गेली अनेक वर्षांच्या पासून या प्रभागाच्या जनतेच्या सुखदुःखाची सेवा केलेली आहे. अण्णांनी प्रत्येक उमेदवाराचा या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा उल्लेख आपल्या समोर ठेवलेला आहे. पुढच्या वेळेस जेव्हा जाहीर सभा होईल त्या सभेमध्ये निश्चितपणे आपण संवाद साधू, कारण आज आणखी 4 प्रभाग कार्यालयांचं लोकार्पणचा कार्यक्रम आपल्याला 9 वाजेपर्यंत संपन्न करायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे. आपण बघितलं असेल या प्रभागामध्ये शिवसेनेचं कार्य, मग नागरेजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, माननीय घुगेजी असतील, पाटीलजी असतील, जाधवजी असतील. आता मला कळालं की
तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.